एक मराठा, जय जिजाऊ. एक मराठा, हम सब लड़ेंगे. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लागणार आहे. आपल्या तयारी करताना आपल्याला 20 स्वयंसेवक आपल्या प्रत्येक गावात लागणार. संख्या जास्त असल्यामुळे स्वयंसेवक आपल्याला जास्त लागणार आहे. त्यामुळं कमीत कमी या गावात आपले 20 स्वयंसेवक, 20 स्वयंसेवक का तर आपल्याला माहिती आहे, आपल्याला 8 2 दिवस राहावं लागेल, 8 दिवस राहावं लागेल, 10 दिवस राहावं.
लढवय्या, नावाजलेले लढवय्या अशा 13 जाती आहेत. ते सगळे टॉपला मराठी आहेत. मराठ्यांच्या युद्धतंत्राचा अख्ख्या जगात
मराठा लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, एक मराठा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चा बच्चा कहता है.
लढायला मराठ्याचा एकच वाघ मनोज दादा जरांगे पाटील बास आहे. आपल्याली फक्त सोबत जायचंय आणि त्या ठिकाणी जो काही मराठा आरक्षणाचा इतिहास घडणार आहे त्या इतिहासाचा साक्षीदार व्हायचंय. उद्या लढवय्या, नावाजलेले लढवय्या अशा 13 जाती आहेत. ते सगळे टॉपला मराठी आहेत. मराठ्यांच्या युद्धतंत्राचा अख्ख्या जगात
आपल्या कामातला 2 तास ही समाजासाठी द्यायचेत. अशा प्रकारे जवळपास 200 पोरांची टीम आपल्याकडे. वाघोली गावामध्ये आम्ही फक्त 4-5 जण आलो. जवळपास 50 ते 55% आपण गेलेलो आहे. 26 गाव कळंब तालुक्यात कुणब्याची निघालेले आहेत, पण तेवढ्या प्रमाणात आणखी प्रमाणपत्र नाही निघालेलं नाही. त्याचं कारण जे आत्ता सांगितलेलं अज्ञान आहे ते आहे. आणि त्याच्यानंतर आंदोलन केले म्हणून दादांनी जवळपास 3-4 उपोषणे केल्यानंतर शिंदे, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी एक समिती नेमली, शिंदे समिती, आणि शिंदे समितीला पहिल्यांदा 70 वर्षात इतिहास घडला की नोंदी शोधायचं काम केलं. पण मराठवाड्यामध्ये नोंदी अत्यल्प असल्याचं कारण एक आहे की आपण निजामाकडे होतो. निजामाकडे जरी असतो तरी निजामानं सुद्धा 1881ला जनगणना केलेली होती. त्या जनगणनेच्या आधारे आपल्याला
महाराज की जय. लढेंगे जीतेंगे हम सब करेंगे. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आता कुठं जायचंय? आता कुठं जायचंय? एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
काय नियोजन बैठ काय चालू आहे तुमचं?
प्रत्येक गावागावामध्ये आम्ही पारावारच्या बैठका करतोय. प्रचंड असा लोकात प्रतिसाद आहे आणि लोकांची आतुरता आहे की प्रत्येक घरातूनच नाही तर प्रत्येक एकेका घरातून किमान एक एक गाडी काढावी असा त्यांचा मानस आहे. कुणी टू व्हीलरवर निघालेलं आहे, कुणी फोर व्हीलरवर निघालेलं आहे. आपापल्या लोकांनी व्यवस्था केलेल्या आहे, जायचं हे पक्कं ठरवलेलं आहे.
काय काय नियोजन काय तुम्ही गावगाव घेऊन काय?
गावी गावी जाऊन आम्ही त्या गावातले मराठा स्वयंसेवकाची याद्या घेतोय. त्या गावात वाहनाचं नियोजन किती होतंय, कसं होतंय आणि त्यांना मार्ग समजून सांगतो. आणि जी काय आपली मराठ्यांची शिस्त आहे त्या शिस्तीनुसार मनोजदादाच्या आदेशानुसार प्रत्येक गावागावचं आम्ही नियोजन करतोय.
बरं, तुमच्या मोर्चाच्या दरम्यान गणेशोत्सव आहे, कसं नियोजन आहे तुमचं याविषयी?
जरी गणेशोत्सव असेल तर प्रत्येक गावकऱ्यांचं, प्रत्येक गावखेड्यातलं लोकांचं म्हणणं आहे की या वर्षी आम्ही निश्चित गणेश उत्सव तर साजरा करूच, पण या वर्षी आम्ही गणपती बसवताना आमच्या जाणाऱ्या वाहनावर गणपती बसू आणि आमचा मार्ग जो आहे तो आंतरवली मार्गे विसर्जन करण्यासाठी आम्ही अरबी समुद्रात जुहू चौपाटीवर आम्ही विसर्जन करू. अशा प्रकारच्या आम्ही पोलीस प्रशासनाला परवानग्या मागून जातोय. नाही परवानगी दिली तरी आम्ही विसर्जन करण्यासाठी आम्ही अरबी समुद्राकडेच जाणार.
प्रतिसाद काय आहे लोकांचा?
प्रचंड प्रतिसाद आहे, लोकांत उत्साह भरपूर आहे. यावेळेस माघार कुठल्याही प्रकारे घेणार नाहीत. जे गेल्या गेल्या वेळी कावेबाजपणा झाला, आम्हाला फसवलं गेलं, त्या प्रकारची आम्ही फसवणूक बिलकुल होऊ देणार नाहीत. बरोबर आम्ही शिवतंत्राचा वापर करू.
कळंब तालुक्यातून किती सेवक निघतील अजून?
कळंब तालुक्यातून किमान 200 ते जवळपास 500-600 गाड्याचं नियोजन आत्ताच झालेलं आहे. जवळपास 1000 ते 1200 गाड्या निघण्याची शक्यता आहे.